भूतानमधील पारो येथे टायगर नेस्ट हा हायेस्ट ट्रेक पॉईंट आहे आणि तिथे मॉनेस्ट्री आहे. तर या टायगर नेस्टसाठी बरेचसे पर्यटक चालत जातात आणि हा एक ॲडव्हेंचर म्हणून खास करून तिथे लोक जातात. तर टायगर नेस्टसाठी जाण्यासाठी टायगर नेस्टच्या बेसपर्यंत आपल्याला साधारण 200 पायऱ्या चढून जावं लागतं आणि हे अंतर साधारण 1 ते 1.5 किलोमीटर आहे. तिथंपर्यंत आपल्याला पार्किंग करता येतं आणि वरून आपल्याला ते पार्किंगपासून 3 ते 4 किलोमीटर आपल्याला पुढं संपूर्ण खडाच चढ आहे आणि पायऱ्या 700 पायऱ्या आहेत. परंतु त्या अवघड पायऱ्या असल्यामुळं आणि स्टीप चढ असल्यामुळं वरून खालून वर जाऊन परत येईपर्यंत साधारण 4 तास लागतात आणि हे 4 किलोमीटर अंतर आहे आणि याची समुद्रसपाटीपासून उंची 10,200 फूट आहे. तर हे टायगर नेस्ट हे बुद्ध लोकांचं धार्मिक स्थळ आहे आणि तिथली मॉनेस्ट्री खूप प्रसिद्ध आहे. त्यामुळे बरेचसे पर्यटक या टायगर नेस्टला पारो गावामध्ये आले असता जात असतात. आपले पर्यटक देखील भूतानमध्ये ज्यावेळा जातात त्यावेळा हा ट्रेक जरूर करतात आणि म्हणूनच हा टायगर नेस्ट हा भूतानमध्ये एक प्रसिद्ध ट्रेक आहे. आम्ही देखील टायगर नेस्ट पाहण्यासाठी गेलो होतो, परंतु आम्हाला वरपर्यंत चढता आलं नाही. त्यामुळे आम्ही बेसपर्यंत जाऊन तिथला रस्ता कसा आहे, तसेच जाताना वाटेत एक आम्हाला मॉनेस्ट्री लागली, ती पाहून आम्ही परतलो.